डॉक्टर धीरज पाटील यांचे Samarth orthopaedic and polytrauma centre, Bhakt Niwas समोर, Pandharpur च्या माध्यमातून डॉक्टर धीरज पाटील यांनी पंढरपूरकरांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक उपचार सुविधा. पात्र लाभार्थ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचारांची सुविधा, त्याचबरोबर सर्व आघाडीच्या विमा कंपन्यांची कॅशलेस सुविधा उपलब्ध. सुसज्ज modular joint replacement operation theatre, अत्याधुनिक physiotherapy machine, complex trauma, spine, arthroplasty आणि आर्थोस्कोपी शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध. पत्ता: Samarth orthopaedic and polytrauma centre, Bhakt Niwas समोर, Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माननीय भुजबळ साहेब, आप आगे बढ़ो. OBC एकजुटीचा, OBC एकजुट.
आज Pandharpur आत OBC समाजातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी एकत्र येत Pandharpur तहसील कार्यालयास निवेदन दिले असून राज्य शासनाने सत्तावीस जानेवारी रोजी काढलेल्या अध्यादेश OBC समाज घटकांवर अन्याय करणारा आहे, त्यामुळे हा अध्यादेश तातडीने रद्द करावा अशी मागणी शासनाकडे केली आहे. त्यानंतर या OBC समाजातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आमदार Samadhan Autade यांच्या कार्यालयात जाऊन त्यांनाही OBC समाज घटकांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी आवाज उठवावा अशी मागणी केली असता समाजातील कुठल्याही घटकावर अन्याय होऊ देणार नाही, जे बोगस दाखले काढतील त्यांच्यावर कारवाई अटळ असल्याची ग्वाही त्यांनी दिली.
नक्कीच समाजातल्या कुठल्याही घटकावर, कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही याची काळजी घेतील आणि त्या त्याप्रमाणे जर असं कोणी बोगस दाखले काढले असतील तर त्याच्यावर शंभर टक्के कारवाई होऊन जाईल. ते म्हणजे कारवाई होणार ही अटळ आहे. आणि नक्कीच ज्या ज्या गोष्टीवर कुठं अन्याय होत असेल तर नक्कीच ते आपलं सगळ्यांचं सरकार या निमित्तानं याची काळजी घेईल आणि OBC समाजाला सुद्धा चांगल्या पद्धतीने न्याय देईल.
धन्यवाद.